डॉक्टर आंबेडकर विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न. जळगाव जामोद येथील डॉक्टर आंबेडकर विद्यालयातील एस एस सी दोन हजारच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन विद्यालयात विद्यार्थी स्नेह मेळाव्याचे आयोजन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक व्ही टी भारसाकडे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व शिक्षकांचे शाल, श्रीफळ व सन्मानपत्र देऊन माजी विद्यार्थ्यांकडून सत्कार करण्यात आला. माजी विद्यार्थ्यांमधून advocate Rupesh Vishwekar, doctor Ananta Jadhav, advocate Dilip Khodare, Amol Pandav, Bhagwan Sable, Sandeep Rahate, Shailesh Suroshe, Radha Umarkar, Sonal Ghule यांनी आपल्या मनोगतातून विद्यालयाशी जुडलेल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. विद्यालयाचे मुख्याध्यापक व्ही टी भारसाकडे यांनी आपल्या मनोगतातून माजी विद्यार्थ्यांनी घडवून आणलेल्या स्नेह मेळाव्याचे कौतुक केले. शिक्षकांमधून माजी मुख्याध्यापक Y L Umarkar, D V Ingale, K O Ingale यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांची प्रशंसा केली. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी वयोवृद्ध शिक्षक N L Bhumre, Mhasad sir, Vikhe sir यांच्या घरी जाऊन यांचा सत्कार केला. कार्यक्रमाच्या शेवटी स्नेहभोजनाचा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जितेंद्र चरचरे यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ॲडव्होकेट तायडे यांनी केले. सदरवेळी पर्यवेक्षक पी पी भागवत तसेच शिक्षक S A Wagh, T M Pachpor, N V Wankhede, S K Pachpande, Gajanan Avchar, Arun Chavan, Hiralal Rajput यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शैलेश सुरोशे व मित्रमंडळ यांनी परिश्रम घेतले. M C N news मराठीकरिता दिलीप इंगडे, जळगाव.
खरोखर सांगतो की माझ्या माझा एक प्रकारे जो परिवार आहे म्हणजे शिक्षक परिवार आहे सर्व, तर माझ्यासमोर असे चारक प्रकरण असे घडले की मित्र परिवारानेच त्या व्यक्तीला ते वाचवलेले आहे. काही आयुष्यामध्ये आपल्यासोबत अशा काही घटना घडतात तर काही करा, पैशाची अपेक्षा मनामध्ये जे आहे की आपल्याकडे जास्त पैसा आहे त्याच्याकडे कमी आहे, हे मनामध्ये अजिबात खंत वाटू देऊ नका. आपण मित्र आहोत, मित्रच राहू शेवटपर्यंत. धन्यवाद.
आपलं मार्गदर्शन पुन्हा एकदा आपल्या सर्व विद्यार्थ्यांना करून द्यावं.
मंचावर उपस्थित माझे सहकारी मित्र श्री भागवत सर, गणित शिक्षक इंगळे सर, महात्मा फुलेचे माजी मुख्याध्यापक आमचे मित्र Umarkar sir, Pachpande sir, Wagh sir आणि ज्यांच्या बॅचचे हा सन्मान होत आहे ते आमचे सहकारी के इंगळे सर आणि सर्व शिक्षकेतर कर्मचारी बंधू आणि माझे समोर बसलेले लाडके विद्यार्थी आणि विद्यार्थी मैत्रिणींनो, लाडके यासाठी म्हणतोय मी कारण हे रौप्य महोत्सव वर्षामध्ये सुद्धा तुम्ही आम्हाला आठवण करताय, कारण पंचवीस वर्ष हा कालावधी काही सोपा नाही आहे, कारण आजकाल धकाधकीचं युग आहे. काल आपण कुठे गेलो होतो हे आठवत नाही आणि पंच पंचवर्षीय वर्षापूर्वी आपण ज्या शाळेमध्ये शिकलो त्या शिक्षकांची तुम्ही जाण ठेवली, त्याचं सर्व श्रेय हा शैलेश सुरोशे जो आहे, माझा विश्वास बसत नव्हता, तो जेव्हा मला भेटत होता मला काहीतरी फेकतोय, पहिले म्हणजे सांगतो मी, कारण ह्या काय हा जो कार्यक्रम आहे, कारण याचं उदाहरण मी डोळ्यानं पाहिलं. जेव्हा मी दोन हजार एकवीस मध्ये माझी मिसेस ही परभणीला शिकली, शारदा विद्या मंदिरामध्ये जेव्हा त्यांनी गेट टुगेदरचा कार्यक्रम ठेवला, मी ड्रायव्हर म्हणून गेलो होतो माझ्या मिसेसच्या सोबत. आणि जेव्हा मी तिथे गेलो, तिथं त्या शाळेच्या मुख्याध्यापिका होत्या शैलेजा मुळे, ह्या मॅडम आणि मी सोबत नव्याण्णव मध्ये मुंबईला होतो, म्हणून त्या मॅडमनी मला स्टेजवर बसवलं. आणि त्या मुलांनी जेव्हा कार्यक्रम केला, ॲक्च्युली तो जो अनुभव मी ऐकला तेव्हा माझा विश्वास बसत नव्हता की अशा प्रकारचे कार्यक्रम मुलं घेतात, करतात. आणि असं वाटलं की आपण त्या मुलांनी त्या शिक्षकांचं पुनर्लग्न घडवून आणलं, म्हणजे त्यांनी सपत्नीक बोलावलं होतं. आणि अशा प्रकारचे जेव्हा आपण